महावितरण कंपनीचे प्रकल्प संचालक म्हणून सचिन तालेवार यांनी कार्यभार स्वीकारलेला आहे. त्यांची या पदावर थेट भरती प्रक्रियेमधून निवड करण्यात आलेली आहे. त्याआधी ते इंदूर इथल्या मध्य प्रदेश पश्चिम क्षेत्र विद्युत वितरण कंपनीचे संचालक म्हणून कार्यरत होते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून महावितरणामध्ये विविध पदांवर ते कार्यरत आहेत.
नवनियुक्त संचालक सचिन तालेवार मूळचे नागपूर जिल्ह्याचे असून त्यांचं शालेय शिक्षण छिंदवाडा येथे झालंय. विद्युत अभियांत्रिकी पदवी संपादन केल्यानंतर तालेवार एकोणावीसशे सत्त्याण्णव मध्ये तत्कालीन महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळामध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून चंद्रपूर येथे रुजू झाले. पदोन्नतीने सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत असताना सन दोन हजार सहा मध्ये सरळ सेवा भरतीद्वारे त्यांची कार्यकारी अभियंता म्हणून निवड झाली. या पदावर त्यांनी वर्धा, नागपूर आणि जालना येथे काम केलंय. दरम्यान महावितरणकडून त्यांची गुडगाव येथील मॅनेजमेंट डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूटमधील एनर्जी मॅनेजमेंटच्या post graduation diploma in business management अभ्यासक्रमासाठी निवड झाली होती. सन दोन हजार सात आठ मध्ये हा अभ्यासक्रम पूर्ण केलाय.